वडद्याजवळ तिहेरी अपघात, उपचारादरम्यान एकाचा मृत्यू. नवापूर तालुक्यातील वडदा शिवाराजवळ पुलानजीक काल रात्री 8:30 वाजेच्या सुमारास विसरवाडीकडे जाणारी दुचाकी क्रमांक MH 39 AP 7086 Apache तसेच वडद्याकडे जाणारी दुचाकी क्रमांक MH 39 H 8582 दुचाकी यामध्ये अपघात झाला. नेमके याचवेळी नंदुरबारहून विसरवाडीकडे जाणाऱ्या आयशर ट्रक क्रमांक MH 39 AD 2414 हिने दुचाकीस्वार बाबूलाल शामू कोकणी, राहणार वडदा, यांना वाहनासोबत 50 ते 60 फूटपर्यंत ओढत नेले. त्यामुळे ते गंभीर जखमी झाले. हे दृश्य पाहून आयशर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला. स्थानिक नागरिकांनी अपघातग्रस्ताला खासगी वाहनातून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात रवाना केले. काही वेळात घटनास्थळी पोलीस दल दाखल झाले. जखमी झालेले बाबूलाल शामू कोकणी, राहणार वडदा, यांचा रात्री 3 ते 4च्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला. विसरवाडी पोलीस ठाण्यात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत रात्री सुरू होती. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी.